स्त्रीवादाची जननी मानली जाते. सावित्रीबाई आणि त्यांचे पती यांनी 1848 मध्ये भिडेवाड्यात पुण्यात मुलींच्या शाळेची स्थापना केली. ही शाळा देशात स्थापन झालेल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक होती. याबाबतची अधिकतर माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांच्याकडून.
आता आपण सावित्रीमाईंच्या वाड्यातच उभे आहोत आणि सोबतच जसं की तुम्ही बघू शकता, आज सावित्रीमाईंची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्तच इथं वृक्ष वाटपाचं देखील काम चालू आहे. आपण इथं त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याकडनं अधिकतर माहिती जाणून घेऊया. दादा, आज इथं वृक्ष वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो चालू आहे, काय अधिकची माहिती द्याल याच्याबाबत?
महात्मा फुले जयंती अभिवादन समितीच्या वतीनं मागच्या महात्मा फुले यांच्या जयंती दिवसापासून विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. महात्मा फुले यांच्या जयंतीच्या वेळेला एकता महामिसळ असा एक अभिनव उपक्रम राबवण्यात आला होता. त्याच अनुषंगानं दर महिन्याच्या 11 तारखेला या ठिकाणी विविध सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक होत असते. महात्मा फुले यांच्या द्विशताब्दी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी नियोजन करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज महात्मा फुले जयंती समितीच्या वतीनं महात्मा फुले यांच्या पर्यावरणपूरक विचारांना अनुसरून पर्यावरणपूरक देशी वृक्षांचं या ठिकाणी वितरण करण्यात येत आहे. तुळस, करंज, बहावा, पिंपळ, उंबर अशा विविध वृक्षांचं या ठिकाणी वितरण करण्यात येत आहे. ज्या संस्थांना, संघटनांना एकापेक्षा जास्त रोपं हवी असतील तर त्यांनी या ठिकाणी आमच्याशी संपर्क करावा. त्यांना त्यांच्या नियोजित ठिकाणी ही आमच्याकडून रोपं पोहोच केली जातील. एकूणच पर्यावरण रक्षणासाठी आज या पर्यावरणपूरक वृक्षांचं संगोपन संवर्धन आवश्यक आहे आणि महात्मा फुले जयंती समितीचा, अभिवादन समितीचा हाच मानस आहे की यामधून पर्यावरणाचं रक्षण व्हावं.
तर मग जसं की आपण बघितलं, आत्ता आपल्याबरोबर महात्मा फुले जयंती समितीचे काही कार्यकर्ते होते आणि त्यांनी झाडं वाटत एकोपाचा संदेश देखील दिलेला आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.